गाभा घटक शिकता की नाही, स्त्री पुरुष समानता. म्हणजे हा मुलगा आहे, ही मुलगी आहे, असा भेदाभेद न करताना आपण सगळे एक आहोत असं मानलं पाहिजे. आलं लक्षात? मग बाबा मी कशाला त्या मुलाच्या शेजारी बसू असं होता का म्हणा, आपण सगळे एक आहोत, सगळ्यांचा आपण आदर करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? आता सर्वांनी असंच उभं राहायचंय. मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. काय आहे रे? गोल आहे. आणखी बोला, वर्तुळ आहे. आणखी त्रिकोण आहे.
त्रिकोण.
अजून अजून काय काय दिसतं सांगा मला, निरीक्षण करा सांगा मला.
वेगवेगळे कलर.
वेगवेगळे कलर आहेत. Very good. अजून ज्याला त्याने बिंदास बोला. अजून काय काय दिसतंय?
बॉल सारखे दिसते.
बॉल सारखं दिसतंय. Very nice, very nice. अजून सांगा, अजून काय काय दिसतंय?
गोलाकार आहे.
बोल.
गोलाकार आहे.
गोलाकार आहे. Very good. अजून
सुंदर कलर. सुंदर कलर.
सुंदर दिसतंय. ओके. आणखी जे जे दिसत ते ते सांगा.
रंगीत बारके बारके त्रिकोण आहे.
रंगीत बारके बारके त्रिकोण आहेत. एक्सलंट. अजून
एक कलर एक कलरचं दोन दोन.
एका कलरचे दोन त्रिकोण आहेत. बरोबर आहे. बघा, मध्ये एक छोटं वर्तुळ आहे, हा मोठा वर्तुळ आहे, साईडला काळ्या पट्ट्या सुद्धा आहेत. हा, याला पॅराशूट म्हणतात. काय म्हणतात याला?
पॅराशूट.
पॅराशूट माहिती आहे तुम्हाला? काय करतात पॅराशूट? कशासाठी वापरला जातो सांगा मला.
हवे.